नमस्कार, मी हेमंत मानके, साईनगर प्रभागातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं मी निवडणूक लढतो आहे. ड प्रभागात आहे. मी संजूभाऊ खोडके आणि सुलभाताई खोडकेने जो मला आशीर्वाद दिला आहे आणि माझे जे मी सवंगडी आहे त्यांनी मला आपल्या या प्रभागामधून नेतृत्व करायला संधी दिली आहे. ही संधी मी पूर्ण 5 वर्ष व्यवस्थित सांभाळेल. तसंही मी आपल्या साईनगरामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी सभागृह आणि प्लेविंग ब्लॉकचं काम 50 लाख रुपयाचं आपण काही टाकलेलं आहे, है ना. आणि त्याच्यानंतर साईरेडीजवळील प्लेविंग ब्लॉक पूर्ण आपण टाकले आहे आणि तिथे हे पण टाकलं आहे, काय म्हणतात त्याला, वॉकिंग ट्रॅक वृद्धाश्रमासाठी आपण काम करतो आहे. आणि कसं आहे, आता हे आपले जे विरोधक आहे हे 10-10 वर्षापासून सत्तेत बसलेले आहे आणि त्यांचे सोबती आहे ते सगळे ठेकेदार आहे. यांनी कोणता विकास आणि सांगताय की 400 कोटी रुपये आपण प्रभागात खर्च केला आहे म्हणून आपल्याला 400 कोटीचं कोणतं त्यांनी काम दाखवून द्यावं, काय विकास कामं केल्या. अजूनही तसं तुम्ही आपल्या मागे जर पाहिलं तर तसेच तसं सगळं कचरा तसंच रोडच्या काठं पडलेलं आहे. त्यानंतर पूर्ण तसेच्या तसंच आहे. रीनाताई नंदा आपल्या इथं महापौर होत्या, त्यांच्या हातातून जे कामं झालेले आहे तेच कामं आतापर्यंत आहे. आम्ही लोकांच्या दारादारापर्यंत पोहोचतोय, त्या कंप्लेंट आमच्यापर्यंत येत आहे आणि लोकांनी सांगितलं 15 वर्षापासून आपल्या प्रभागात काहीच काम नाही झालं. ताई आपण फिरलो आहे, सगळं डोअर टू डोअर फिरलो आहे. आणि आता थोडं जनतेने 15 तारखेला मला एक संधी द्यावं आणि मी तुमची संधी कोणत्याच प्रकारचं त्याच्यात राजकारण न करता मला जे तुम्ही विश्वास ठेवून काम करणार आहे याचा आशीर्वाद देऊन माझे 2 शब्द मी संपवतो.